खंडोबा माझा भक्ताचा राजा, खंडोबा माझा भक्ताचा राजा, नांदे गड जेजुरी, नांदे गड जेजुरी. भक्ताचा कैवारीन माझा भोळा शिव मल्हारी, भक्ताचा कैवारीन माझा भोळा शिव मल्हारी. खंडोबा माझा भक्ताचा राजा, खंडोबा माझा भक्ताचा राजा, नांदे गड जेजुरी, नांदे गड जेजुरी. भक्ताचा कैवारीन माझा भोळा शिव मल्हारी, भक्ताचा कैवारीन माझा भोळा शिव मल्हारी. भक्ताच्या हकेला येई दुष्ट दैत्य मारून जाई, भक्ताच्या हकेला येई दुष्ट दैत्य मारून जाई. मनी त्याच्या दुजाभाव नाही, भक्ताला तारून नेई, भक्ताला तारून नेई. संकट काळी धावून जाई, संकट काळी धावून जाई, हात ठेवितो शिरी, हात ठेवितो शिरी. भक्ताचा कैवारीन माझा भोळा शिव मल्हारी, भक्ताचा कैवारीन माझा भोळा शिव मल्हारी. बेलदवण्याची आवड भारी, हाती डमरू त्रिशूळधारी, बेलदवण्याची आवड भारी, हाती डमरू त्रिशूळधारी. भोळ्या भक्ताच्या जाऊन घरी गुप्त रूपाने मागे वारी, गुप्त रूपाने मागे वारी. असा हा देव भोळा भाव, असा हा देव भोळा भाव, जाणतो अंतरी, जाणतो अंतरी. भक्ताचा कैवारीन माझा भोळा शिव मल्हारी, भक्ताचा कैवारीन माझा भोळा शिव मल्हारी. खंडेरायाची करता भक्ती, संसारी मिळेल हो मुक्ती. खंडेरायाची करता भक्ती, संसारी मिळेल हो मुक्ती. पुण्य करावे यथाशक्ती, ऐका होई युक्ती, ऐका होई युक्ती. करता भक्ती मिळेल मुक्ती, करता भक्ती मिळेल मुक्ती. सुख येईल संसारी, सुख येईल संसारी. भक्ताचा कैवारीन माझा भोळा शिव मल्हारी, भक्ताचा कैवारीन माझा भोळा शिव मल्हारी. खंडोबा माझा भक्ताचा राजा, खंडोबा माझा भक्ताचा राजा नांदे गड जेजुरी, नांदे गड जेजुरी. भक्ताचा कैवारीन माझा भोळा शिव मल्हारी, भक्ताचा कैवारीन माझा भोळा शिव मल्हारी, भक्ताचा कैवारीन माझा भोळा शिव मल्हारी. सदानंदाचा येळकोट, मार्तंड भैरवाचा चांग भलं.